बघा, आमची गणपतीची तयारी चालली आहे ऐश्वर्यांची आणि चाललंय डेकोरेशन. तर आता तुम्ही बघत राहा आम्ही डेकोरेशन करतोय ते. तुमची झाली का? आमची चालू आहे.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? खरं तर सगळे मजेतच असतील. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे गणपती बसवायच्या आदल्या दिवशीचा, म्हणजे आमचं इथं डेकोरेशन चालू आहे.
आमची पोरं आजारी पडलीत सगळी दोन्ही पण गणपती यायच्या टायमाला.
आणि थोडंसं वरती जेव्हा लावताना आहे ना, व्हिडिओ चालू करायचं लक्षात नाही आलं. नंतर ऐश्वर्या मला म्हटले की व्हिडिओ करा, तेव्हा मी थोडंसं हे अर्धं डेकोरेशन झाल्यानंतर मी हा व्हिडिओ सुरू केला आणि आत्ता चालू केलेला आहे. तर बघा, आमचं डेकोरेशन चालू आहे आणि ऐश्वर्यावरती स्टूलवर उभी राहून बांधत आहे घंटी किंवा हे स्क्वेअर आहेत ते असे पॅक करून घेत आहे. आणि मी तिच्या हाताखाली दोरे काढून देते किंवा चिकटपट्टी, पिना किंवा हे कट करून हे किंवा खाली व्यवस्थित तिला धरू लागतीये. आणि हे जे डेकोरेशन आहे ते खूप सुंदर आणि छान आहे आणि सोपं पण खूप आहे. आता हे जे डेकोरेशन केले ते आम्ही झेंडूच्या ज्या लडी असतात ना, तर त्या दोन दोन अशा लडी आम्ही एका ठिकाणी फिक्स केलेल्या आहेत. एक एक लकडी नाही तर दोन दोन लडी फिक्स केलेल्या आहेत. मग तुमच्याकडे किती आहेत किंवा तुमचं अंतर किती आहे त्याप्रमाणे तुम्ही आम्ही सेम अंतरावर ह्या लडी फिक्स केलेल्या आहेत 5 ठिकाणी, कारण तेवढाच आमचा स्पेस आहे. त्याच्यामुळे तुमचं जर थोडं मोठा स्पेस असेल तर तुम्ही आणखीन लडी त्याच्या वाढवू शकता की 6, 7 वगैरे अशा जोडीने बांधू शकता. तर आमच्याकडे तेवढंच होतं ते हे म्हणजे तेवढ्यात होत होतं व्यवस्थित, म्हणून आम्ही 5 ठिकाणी त्या फिक्स केलेल्या आहेत. आणि त्या फिक्स केल्यानंतर त्या अशा पकडायच्या आणि त्याचे व्यवस्थित असे स्क्वेअर करून घ्यायचे आणि ते व्यवस्थित दिसत आहेत की नाही ते बघायचं आणि मग ते लडी बांधून घ्यायच्या किंवा चिकट टेपने त्या फिक्स करून घ्यायच्या. तर इथं असंच आम्ही करतोय सगळं की व्यवस्थित आहेत का, दिसते का व्यवस्थित. जवळून तेवढं थोडं लक्षात येत नव्हतं म्हणून अक्षय पाठीमागून सोफ्यावर बसलेला होता, तर तो आला आणि त्याने असं हे करा म्हणून सांगितलं आणि त्याप्रमाणे मग आम्ही नंतर थोडंसं मग ते व्यवस्थित केले आणि छान असे हे स्क्वेअर करून घेतले. आणि आमच्या जे लडी आहेत ना, तर त्या छोट्या होत्या, म्हणजे उंचीला त्याची उंची थोडी कमी होती. जर अजून थोड्याशा लांब असत्या ना तर पूर्ण ते कवरअप झालं असतं आणि छान दिसलं असतं. पण लडीची लांबी थोडी कमी असल्यामुळे थोडंसं ते खालचं कवरअप झालं नाही आणि मग आम्ही ते थोडंसं तसंच सोडून दिलं आणि तेवढ्यापुरतंच केलं, कारण आमचे बाप्पा तिथपर्यंत येणार होते आणि खालचं आहे ना ते टेबलच्या साईडनी जाणार होतं, म्हणून आम्ही जास्त त्याच्यासाठी काही परत लांब वगैरे काही केलं नाही, तेच थोडंसं ॲडजस्ट केलं आणि तेवढंच आम्ही ते डेकोरेशन केलं आणि खूप छान दिसते आणि सुंदर असं हे एकदम सोप्या पद्धतीचं डेकोरेशन आहे आणि पटकन होणारं आहे. खूप असं वेळ लागत नाही त्याला फार आणि कुणीही करू शकतं. म्हणजे आपल्याकडे लडी वगैरे तर असतातच, काही त्याला वेगळं काही आणायची गरज नाही आहे. नसतील तर आणू शकता, पण जर घरीच असतील तर काही खर्च पण लागत नाही आणि काहीच नाही. त्या जर जुन्या आहेत त्याच्यातच तुम्ही करू शकता आणि तुम्हाला आणखीन लांब असेल तर तुम्ही त्या लडी अजून थोड्याशा त्याला जोडू शकता आणि ते पूर्ण कव्हरअप करू शकता. तर अशा पद्धतीने आम्ही हे बाप्पांचं डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे. वरती साईडला दोन दोन अशा लडी सोडलेल्या आहेत आणि वरती लाइटिंग लावलेली आहे. तर खूप सुंदर दिसतंय. आणि मध्ये आहे ना, तर मध्ये घंटा लावलेल्या आहेत, म्हणजे ज्या आपल्याला आर्टिफिशियल घंटा मिळतात बाजारात त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याच्यात बॉल्स पण मिळतात, ते लावू शकता किंवा दुसरं कुठलं डेकोरेशनची काही वस्तू असतील तर त्याही लावू शकता किंवा मध्ये फुलं वगैरे पण तुम्ही चिकटवू शकता. म्हणजे ते आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण करून घेऊ शकतो. तर इथं हा माझ्या नणंदेचा मुलगा आहे, माझा भाचा आहे, तर त्याने पण थोडीशी मदत करू लागितली आणि पूर्ण आमचं डेकोरेशन तयार झालं.
हा, आता बस, आता दूध लाव.
आणि इकडं बाप्पा दुसऱ्या दिवशीचा आहे हा व्हिडिओ. बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पांच्या स्थापनेची तयारी इथं चालू झालेली आहे. तर छोट्या बाप्पांचा आम्ही अभिषेक करून घेतला आणि नंतर जे मोठे बाप्पा आहेत त्यांचा आम्ही स्थापना केली आणि एकदम मस्त आणि खूप सुंदर असं हे डेकोरेशन दिसतंय आणि बाप्पा पण खूप छान दिसत आहेत आणि खूप छान वाटतंय घरात आणि खूप प्रसन्न वाटतंय. तर तुम्हालाही जर एकदम सोप्या पद्धतीने जर तुम्हाला हे डेकोरेशन करायचं असेल तर हे खूप सोप्या पद्धतीचं डेकोरेशन आहे. तर बघा पूर्ण कव्हरअप झालेलं आहे, बाप्पा तिथपर्यंत आलेले आहेत, त्याच्यामुळे ते पूर्ण झाकून गेले आणि छान वाटतंय. आणि नंतर बाप्पांची आरती वगैरे झाली आणि मस्त असं हे डेकोरेशन झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला डेकोरेशनचा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं ना की थोडं लाईक आणि सबस्क्राईब केलं तर थोडं छान वाटतं आणि आणखी नवनवीन व्हिडिओ बनवावेसे वाटतात. म्हणून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.